सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावात एक अंगावर काटे आणणारी घटना घडली आहे. एका वडिलांनी, जे स्वतः शिक्षक असून समाजाला शिक्षणाचं महत्त्व सांगण्याचं काम करतात, त्यांनीच आपल्या 17 वर्षाच्या मुलीचा निर्दयीपणे जीव घेतल्याचा प्रकार समोर आलाय. तुम्हालाही कमी मार्क पडायचे ना, तुम्ही कुठे कलेक्टर झाला, असं साधनाने आपल्या वडिलांना म्हटलं आणि हे एक वाक्य तिच्या जीवावर बेतलं. एका शिक्षकाने आपल्या लेकीवर हात उगारून तिला कायमचंच संपवून टाकलं. आणि ही घटना केवळ कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी अत्यंत लाजिरवाणी आहे. या घटनेनंतर साधनाच्या आईने साधनाच्या वडिलांविरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून वडिलांना आता ताब्यात घेतलं आहे. नेमकं साधनासोबत त्या दिवशी काय घडलं, तिला का मारलं आणि साधनाची खरंच यात चूक होती का, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती, तुम्ही बघताय विषय चौकातला. धोंडीराम भोसले हे नेलकरंजी गावातील एका खाजगी शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून काम करत होते. त्यांच्या कुटुंबाची गावात एक विशिष्ट ओळख होती. धोंडीराम यांचे वडील भगवान भोसले हे त्या शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आणि गावचे माजी पोलीस पाटील होते. शिवाय त्यांची पत्नी प्रीती या गावच्या माजी सरपंच होत्या आणि या दोघांना एक मुलगा आणि मुलगी साधना असे दोन अपत्यही होते. साधना ही 12वी सायन्सच्या वर्गात शिक्षण घेत होती. लहानपणापासूनच डॉक्टर बनायचं हे तिचं स्वप्न होतं आणि त्या दिशेनं ती मेहनतही करत होती. अभ्यासातही ती खूप हुशार होती. 10वीमध्ये तिला 95% इतके गुण देखील मिळाले होते. साधनाच्या शिक्षणामध्ये तिला जाण्या येण्याचा त्रास होऊ नये किंवा दुसरा कुठलाही व्यत्यय येऊ नये म्हणून त्यांनी तिचा आटपाडीमधील कॉलेजच्या हॉस्टेलमध्येच ॲडमिशन घेतलं होतं. तिकडेच ती राहायची. पण 12वीची परीक्षा झाली, त्यामुळे ती काही दिवसापूर्वीच आपल्या घरी नेलकरंजी गावी आली होती. घरी असताना नीट परीक्षेचा निकाल लागला होता. परीक्षेत साधनाला अपेक्षेपेक्षा कमी मार्क्स पडले होते आणि तिने ही गोष्ट आपल्या वडिलांना धोंडीराम भोसलेंना सांगितली. चाचणीमध्ये कमी मार्क्स मिळालेले कळताच साधनाचे वडील प्रचंड संतापले. शिक्षणाच्या नावे इतरांना ज्ञान देणारे वडील स्वतःच्याच मुलीला मारायला तुटून पडले. साधना आणि तिचे वडील धोंडीराम भोसले यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं. रागाच्या भरात धोंडीराम हे साधनावरती ओरडत होते, तुझ्यावर इतका खर्च करतोय आणि कशी डॉक्टर होणार तू, तुझं आयुष्य कसं चालणार? आणि याच दरम्यान साधनानेही वडिलांना उलट उत्तर दिलं, पप्पा, तुम्हालाही लहानपणी कमी गुण मिळाले होते ना, तुम्ही तरी कुठं कलेक्टर झालात, शिक्षकच आहात ना. तिच्या या बोलण्यामुळे धोंडीराम यांचा राग अनावर झाला. त्यांनी घरातील जात्यावरचा लाकडी खुंटा उचलला आणि साधनावर जोरदार मारहाण केली. इतकंच नाही तर त्यांनी तिच्या पोटात लाथा देखील मारल्या. साधनाची आई प्रीती भोसले यांनी मध्ये पडून थांबवण्याचा प्रयत्न केला, पण काही वेळ शांत झाल्यानंतर धोंडीराम यांनी पुन्हा साधनावर मारहाण केली. धोंडीराम यांनी रात्रीसुद्धा साधनाला खूप वेळा मारलं. तिच्या अंगावर खूप सुजा आणि जखमा झाल्या होत्या.
दुसऱ्या दिवशी शनिवारी योगा दिवस होता, त्यामुळे धोंडीराम हे सकाळी शाळेतील कार्यक्रमासाठी निघून गेले. त्यांनी मुलीकडं बघितलंही नाही की ती नेमकं कोणत्या अवस्थेत आहे आणि त्या अवस्थेतही त्यांनी मुलीला रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला सुद्धा नाही. त्यामुळे साधना बेशुद्ध अवस्थेतच घरातच पडून होती. दुपारपर्यंत तिला शुद्ध येत नसल्याने अखेर भोसले कुटुंबियांनी तिला सांगलीतील खाजगी रुग्णालयात नेलं. मात्र तिला तिथं बाथरूममध्ये पडल्याचं कारण देऊन दवाखान्यात दाखल केलं. पण दुर्दैवाने डॉक्टरांनी तपासणी केली असता उपचार सुरू होण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं होतं. पोस्टमार्टम केल्यानंतर साधनाच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा स्पष्टपणे आढळून आल्या होत्या. सुरुवातीला भोसले कुटुंबियांनी तिला बाथरूममध्ये पडल्याचं कारण सांगून रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र पोस्टमार्टमच्या अहवालात हे स्पष्ट झालं की साधनाचा मृत्यू हा बाथरूममध्ये पडल्यामुळे नाही तर मारहाणीमुळे झाला आहे. आणि याचा खुलासा झाल्यानंतर साधनाची आई प्रीती भोसले यांनी पोलीस ठाण्यात जाऊन साधनाच्या वडिलांविरुद्ध तक्रार दाखल केली आणि या तक्रारीनंतर पोलिसांनी आरोपी वडील धोंडीराम भोसले यांना अटक केली. सत्य उघड झालं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. तर घडलेली घटना ही खूप दुर्दैवी आणि काळीज हेलावून टाकणारी आहे. आणि अत्यंत लाजिरवाणी गोष्ट म्हणजे साधनाचे वडील हे एक शिक्षक असून त्यांनी हे कृत्य केलं आहे. जे समाजामध्ये सन्मानाने जगत होते त्यांचीच मान आता समाजामध्ये खाली गेली आहे. जे शिक्षक विद्यार्थ्यांना घडवतात आणि त्यांना जगण्याचे मार्ग दाखवतात त्याच शिक्षकाने स्वतःच्या मुलीचं आयुष्य संपवलं होतं. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं याची प्रतिक्रिया कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि हो, विषय चौकातला या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.